कोथिंबीर घेतली, शेंगदाणे घेतले थोडंसं आणि लसूण घेतलं आहे आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे. आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता वांगी धुवून घ्यायचे ते आपण. वांगी धुवून घ्यायचे ते आपण आता. वांगी आता आपण धुवून घेतले ते. आपण ह्यात मसाला भरणार आहेत आता. हे वांग्याचा मसाला आता ह्यात भरायचा आपण. हे वांगं ना माझ्या आईने शिकवलं मला असं बनवायचं म्हणून. हां, असं आपण सगळ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता तेल टाकून घेणार आहे आपण. आपण यात लसूण टाकलेलं ना मसाला मिक्सरवर बारीक करताना, म्हणून थोडंसं आपण लसूण टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं. आता टमाटा टाकला आहे आपण. टमाटा थोडा भाजला मग आपण हे टाकणार आहे. आपण यात चटणी टाकणार आहे, म्हणजे घरगुती मसाला आहे आपला. आता हे वांगी टाकणार आहे. आता आपण पाणी टाकणार आहे. आता आपण मीठ टाकणार आहे. तुमच्या अंदाजानुसार मीठ टाका, मी माझ्या अंदाजानुसार टाकते. आता हे आपले वांगी शिजवून घ्यायचे ते. आता आपण यात थोडंसं पाणी टाकले, आता शिजवून घ्यायचे आहेत. आता ही आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. हे बघा, जास्त नाही केली पातळ, थोडेसे लावून लावून खाण्यासाठी आपली.
2, 1, 3, 2, 1.
लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.